नमस्कार, great bhet by Vinay Kothawade आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आहे तिसरी माळ आणि आपण जसं ठरवलेलं होतं की आपण प्रत प्रयत्न करणार आहोत प्रत्येक दिवशी एका देवीला व्हिजिट करण्याचा आणि त्या देवीचं दर्शन घेण्याचा. खूप सौभाग्यशाली आहे मी आज आलेलो जातो आहे आशापुरी माता, जी आमची कुलदैवत आहे. आणि हे ॲक्च्युली मंदिर आहे करंजाडचं. क इथून जर तुम्ही राईट टर्न घेतला तिथे नरकोळ म्हणून गाव आहे, तिथे हे मंदिर लागतं. म्हणजे करंजाड म्हणजे कुठे, तर जर नाशिकवरून पिंपळनेरच्या किंवा साखरच्या दिशेने येत राहतो तर ताहराबादच्या अलीकडे सटाणा सोडल्यावर तुम्हाला करंजाड म्हणून एक गाव लागतं, तिथून तुम्हाला लेफ्ट टर्न घ्यायचा आहे. आणि जर जर तुम्ही नंदुरबारच्या दिशेने नाशिककडे जात असाल तर तुम्हाला ताहराबादच्याच पुढे थोडंसं हार्डली किती किलोमीटर यायचं आहे सोनू?
ताराबादपासून चार पाच किलोमीटर.
चार पाच किलोमीटर जर आलात तर तुम्हाला करंजाड म्हणून एक गाव लागतं, तिथून राईट टर्न घेऊन तुम्हाला एक आत थोडंसं किती आत जावं लागेल आपल्याला इथून दहा किलोमीटर आतमध्ये जावं लागतं.
दहा किलोमीटर.
आणि अतिशय निसर्गरम्य असं असलेलं हे ठिकाण. त्यासोबत आहेत माझा भाऊ सोनू आणि नितीन कोठावदे. सो आता आम्ही निघालेलो आहोत करंजाडहून नरकोळच्या दिशेने. पुरी माते की जय हो. चलो, हे बघा किती छान वातावरण आहे. ते छोटंसं धबधबा टाईप आहे बघा, छोटासा झरणा आहे. वा, हे पाणी काय बॅकवॉटर आहे का?
सांडवा.
अच्छा, किती सुंदर वातावरण आहे, वा. म्हणजे तुम्हाला जसं बोललो मी तुम्हाला, जर तुम्ही पावसाळ्यात आलात ना म्हणजे जबरदस्त असतं ग्रीनरी. आणि पुढे तर बघा, पुढे तर बघा, आता आपण खाली जाऊया. क्या बात आहे, हे बघा निसर्गाच्या सानिध्यात वसलेली ही देवी आशापुरी माता.
बदकत आहे ना.
हे वेगळेच पक्षी बघा, पक्षी कोणते आहे I don't know. कमेंटमध्ये कळवा मला कोणते पक्षी, जर कोणाला माहिती असेल, आयडिया असेल. आम्हाला काही आयडिया नाही आहे.
बदक आहेत ते.
पाहू शकतो तुम्ही इथे पक्षी दिसताय.
पान पाण्यात बी बुडून मासे.
हां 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 जे मासे टिपतात असं वाटतंय आम्हाला बरं का.
मासे उचलून पाण्यात.
हां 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 आयडिया नाही. सो कोणाला आयडिया असेल कमेंटमध्ये जरूर कळवा. आणि हा डोंगर I think इकडे या साईडला साल्हेर मुल्हेर आहे ना रे? हां, मुल्हेर आहे ना. हां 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 मुल्हेरचा पण मोठा इतिहास आहे. शिवाजी महाराजांच्या बहुतेक जेव्हा सुरतेचं आक्रमण करून आले होते ते तेव्हा ह्या मार्गेच गेले होते असं माझ्या ऐकवात आहे. पूर्ण गॅरंटी नाही मला, सो कमेंट करणं चुकीचे राहील. सो मुल्हेरला किल्ला आहे आणि त्याच्या बरोबर पायथ्याशी असलेलं हे जे आहे ते नरकोळे गाव. बघा वातावरण बघा किती छान आहे. पहाटेचे आता साडेसहा पावणे सातचा वेळ झालेला आहे. खूप छान आहे, जबरदस्त.
सो ज्याची आपण उत्सुकतेने वाट बघत होतो ते मंदिर आलेलं आहे आता इथे आशापुरी मातेचं. आणि विशेष म्हणजे इथे गाव क्लोज होतं बरं का मित्रांनो, पाहू शकतो पुढे काहीच नाही. एक मिनटं, हे नरकोळ आहे, अरे हळू रे, हे बघा नरकोळचा बोर्ड आहे बघा, नरकोळ. आणि इथे गाव एंड होऊन जातं डायरेक्ट, पुढे काहीच नाही आहे, डोंगरच आहे फक्त. आणि राईट साईडला तुम्ही इथे टर्न घेतला की हे लागतं आशापुरी मातेचं मंदिर. हे आमचं कुलदैवत आहे ॲक्च्युली. आशापुरी माते की जय. हे आलेले आहे, एंट्री केलेली आहे आपण. आशापुरी मातेचं मंदिरचं साईनबोर्ड आहे आणि खूप प्रोग्रेस करतं हे जे संस्थान आहे. छोटेखानी आहे परंतु आता यांनी छानशा अशा सुविधा उपलब्ध केल्या आहे. पाहू शकतो इथे त्यांनी भक्तनिवास देखील ते उभारण्याचा त्यांचा मानस आहे. सो मंदिर आलेलं आहे शेवटी फायनली. ही जी नदी आहे, नदीकाठी वसलेलं आहे हे मंदिर. नमस्कार, खूप छान प्रसन्न वाटतं इथे आल्यावर नेहमीच. काका, या नदीचं नाव काय? करंजाडी. करंजाडी नदी आहे. आणि जसं मी तुम्हाला उल्लेख केला, मंदिराला इतिहास आहे मोठा. आमचे काका आहे भालचंद्र कोठावदे काका, त्यांच्या स्वप्नात देवी आली होती आणि त्यांना प्रचिती झाली होती की इथे तुम्ही काय मंदिर उभारा देवीचं. आणि हेच मनोभावी, अतिशय मनोभावी सेवा करतात देवीची. काका, वय काय तुमचं?
बहात्तर
बहात्तर वय आहे, परंतु रोज ताराबादून साधारण दहा बारा पंधरा वीस किलोमीटर रोज येतात बाईकवर.
वीस किलो वीस किलो.
बहात्तर वर्षाचे आमचे काका प्रचंड सेवा करतात देवीची. आणि हा जो इतिहास आहे देवीचा तुम्हाला तो इथे दिसेल, स्क्रीनशॉट घेऊन तुम्ही वाचू शकतात एक्झॅक्टली काय झालं होतं. भालचंद्र कोठावदे काकांचा नंबर देखील इथे आहे, तुम्हाला जर इथे यायचं असेल तर तुम्ही त्यांना संपर्क करू शकतात.
हां, हे आमचे पुजारी.
आणि पुजारी काका, काय नाव काका?
गुलाब विष्णू पवार.
बर, ही आमची देवी कुल कुलस्वामिनी आशापुरी माता की जय हो. देवीचं दर्शन घेणार आहोत आपण आता. आमचं खरंच भाग्य आहे आज जो आम्ही आलो आहे, आरतीची वेळ जस्ट चालू होणार आहे, आता आरती चालू होणार आहे. आणि माझ्यासोबत काका आहेत, भालचंद्र कोठावदे काका दिसत घेणार आहोत. काका, खूप छान सेवा करतात तुम्ही. आणि काय सांगाल इथे यायचं कसं आणि मंदिराचं थोडीशी पार्श्वभूमी सांगा.
करंजाडपासून दहा किलोमीटर अंतरावर नरकोळ गाव आहे. नरकोळ गावात आशापुरीचं मंदिर आहे. त्या मंदिरात दररोज सेवा केली जाते. त्या सेवेचं काम गुलाब पवार हे करतात आणि रोज मी सकाळपासून तर सायंकाळपर्यंत इथं सेवा देतो आणि त्या सेवेसाठी उपलब्ध असलेलं सगळं साहित्य मिळवून देतो.
धन्यवाद, खूप चांगली सेवा देत आहेत. बहात्तर वर्षाच्या वयात देखील काका सेवा देत आहेत. बरं वाटतं इथे जेव्हा जेव्हा मी येतो त्यांना न आवर्जून भेटतो. ही आमची कुलस्वामिनी आहे आशापुरी माता. थोड्या वेळात आरती होणार आहे, आपण आरतीला पण उपस्थित राहणार आहोत. धन्यवाद.
महिषासुरमर्दिनी जय जय भवानी. लोची काचोळी वरमोग्याची जाळी हृदय झळकली पिवळी शोभे ही गळधरीनी जय जय भवानी. मनरमणी माता कुलस्वामिनी चौदा भुवनांची स्वामिनी महिषासुरमर्दिनी जय जय भवानी.